राम राम मंडळी. चला तर आज आपला पहिला दिवस होता जे की मी चॅलेंज घेतला आहे. हे बघा, मी फंडमध्ये किती टाकलेत, 70,000 टाकलेले आहेत. तुम्हाला एक जस्ट आठवण करून देतो, 70,000 टाकलेले आहेत. 50,000 टाकणार होतो, पण कधी कधी काय होतं, मार्जिन कधी जास्त लागतं, त्याच्यामुळे मी 70,000 टाकलेले आहेत आणि सध्या रेट पण खूप वाढलेले आहेत प्रीमियमचे. ठीक आहे, तर 70,000 टाकलेत. तर आज मी सकाळी एक ट्रेड घेतला होता जो की 9:58 होता. 412ला घेतला होता आणि 361ला ह्याला कॉल साईडला मी जाण्याचं कारण, तुम्ही जर बँक निफ्टीकडे बघाल, हा आहे आपला बँक निफ्टीचा आजचा चार्ट. ठीक आहे, तर कॉल साईडला जाण्याचं कारण की मार्केट हा जो आहे हा सपोर्ट होता, हा सपोर्ट आहे. ठीक आहे, सपोर्ट सपोर्ट सपोर्ट. तर मार्केट इथेही सपोर्ट घेत होतं आणि मला असं वाटत होतं, वाटत म्हणजे आपण जर पॅटर्न ही बघून जर घेतला तर इथपर्यंत तरी जायला हवा होता, मार्केटमध्ये वाटू नये. ठीक आहे, इथपर्यंत तरी जायला हवा होता, कारण सपोर्ट घेतोय आणि इकडे जी वरची लोकं आहेत, सेलर लोकं अजूनही प्रॉफिटमध्ये आहेत. तर ही पहिली कॅन्डल तर झाली, पण अजून वरती गेला नव्हता, तर कदाचित सपोर्ट घेऊन आणि इथपर्यंत जाईल हे माझं टार्गेट होतं. ऑलमोस्ट लाँग पोझिशन घेतली, इथे घेतली होती आणि पहिला स्टॉप लॉस हिट झाला जो की 50 पॉईंटपर्यंत होता, जो की इथे एक्झिट झालो मी. आणि परत हा सपोर्ट घेतो आणि मी इथे एंट्री घेतली होती आणि माझा स्टॉप लॉस जवळजवळ ऑलमोस्ट इथेच होता आणि माझा टार्गेट हे 277 एवढं पॉईंट होतं. मार्केटने मला प्रॉफिट दाखवलं, माझा स्टॉप लॉस जो आहे तो मला माझा जो लॉस झाला होता तोही रिकवर झाला होता, जे की तुम्ही ऑर्डरमध्ये बघाल 10-12ला होता, 465 380चा. मी बघा जवळजवळ 10-3ला घेतली होती आणि 10:46ला मी एवढा वेळ थांबलो होतो. 10-3ला एंट्री घेतली होती 380ला. तर आपण तो चार्ट बघूया. 10-3ला एंट्री बघा, 10-1, 10-2, 9:50, इथे 10-7, 5, 6, 4, 3 इथेच एंट्री घेतली होती बघा. ठीक आहे, इथेच एंट्री घेतली होती. इथपर्यंत माझा लॉस कव्हर झाला होता, पण पुन्हा मार्केटने ही जी रेड कॅन्डल दिली, ह्या रेड कॅन्डलमध्ये माझा लॉस झाला. ह्या रेड कॅन्डलमध्ये मी एक्झिट झालो. खूपच मोठी रेड कॅन्डल आहे, मला एक्झिट व्हायला पण वेळ नाही मिळाला. स्टॉप लॉस मी एरियावर ठेवला होता, इथे ठेवला होता. I actually 339च्या आसपास हिट झाला. बघूया 339च्या आसपास का, 339 307ला हिट झाला तो. खूपच मुवमेंट झाली फास्ट. नंतर परत 11:17ला मी एंट्री घेतली. 11:17ला बघा इथे हा तुम्हाला छोटासा कप अँड हँडल दिसत असेल. हां, cup sorry shoulder head shoulder. तर माझी इथे एंट्री झाली, कारण की हा बरोबर पुन्हा एका रेंजमध्ये आला होता आणि त्याचं टार्गेट मला माहिती होतं की इथपर्यंत तो जाणार, कारण की खूप लोकांनी इथं शॉर्ट केलं असेल ह्या कॅन्डलला. ह्या कॅन्डलला खूप लोकांनी एंट्री घेतली असेल पुटसाठी आणि मग मार्केट थांबणार आणि त्यांचे स्टॉपलॉस हिट करणार. मार्केटला जर खाली जायचं असेल तर मार्केट सहजासहजी खाली जात नाही, आधी सेलर लोकांना एक्झिट करतं आणि मग खाली जातं. जसं इथे सेलर लोकांना एक्झिट केलं, मला वाटलं बाईंगवरती जाईल म्हणून मी इथं बाईंग केली, मग आम्हाला एक्झिट केलं. त्यात काय ना, मार्केट लॉस प्रॉफिट होत असतं, पण प्रॉफिट घेतलं तर जास्त घ्यावं. तर बघा माझी ऑर्डर बघत असाल, 10 वाजून 420ला माझी ऑर्डर झाली आणि 553ला मी एक्झिट झालो. 420 आणि 553 ह्याच्यामध्ये माझी ऑर्डर झाली आणि हे म्हणजे मी किती जवळजवळ 130 140 पॉईंट घेतले. ठीक आहे, 130च्या दरम्यान पॉईंट घेतले. 420, 520 आणि 30. बरं, माझा लॉस जेव्हा झाला 412, 361 आणि 380, 307. हा खूप फास्ट आला, त्याच्यामुळे माझा हा लॉस झाला, नाही तर तेवढा व्हायला नको हवा होता. ठीक आहे, जेव्हा आपण काही चुकीचं होतं तेव्हा आपण स्वतःलाच जिम्मेदार ठरवायचं असतं, कोणीही दुसरं त्यामध्ये इन्व्हॉल्व नसतं, ना कंडिशन असतात ना काय असतात, मगच तुम्ही सक्सेसफुल ट्रेडर होऊ शकता. एक छोटीशी स्कॅल्पिंग ट्रेड दिसला जो की मला घ्यायचा नव्हता. इथच्या दरम्यान 51,219 ते इथपर्यंत छोटासा स्कॅल्प दिसला. मार्केट कंटिन्यूस वरती आला, एक रेड कॅन्डल झाली आणि नंतर मी एक एंट्री घेतली होती. छोटासा स्कॅल्प होता, बघत असाल, जो की 299ला घेतला होता आणि 332ला विकला, जो की बघा एका मिनिटाचा होता, 1450 1451. ठीक आहे, तर आपलं टोटल ओव्हरऑल पोझिशनमध्ये आहे 5976. चॅलेंजचा आज पहिला दिवस आहे. जर आपण ऑर्डरमध्ये जाल, कॉन्ट्रॅक्ट नोटमध्ये जाल तर 518 रुपये आपले गेलेले आहेत, म्हणजे उद्या 5000 रुपये आपल्या अकाउंटमध्ये येतील. ठीक आहे, तर उद्यासाठी काय आहेत आपण ते बघूयात. बँक निफ्टी डेली टाईम फ्रेमवर बघूयात आपण, ह्याच्यावरच बघूयात काय आहे. डेली टाईम फ्रेमवर येऊयात. डेली टाईम फ्रेमवर बघितल्यावर असं लक्षात येतं की खूपच मार्केट असं खाली <laughs> गेलं होतं खूपच. जर आणि आपले पण इंडियन जे FI DI आहे ट्राय करतात की मार्केटला वरती घेऊन जायचं, पण मार्केट काय वरती जायला मागत नाही आहे. हा मोठा आता स्ट्रॉंग सपोर्ट आहे 49,711. आता मार्केट इथे थांबलेलं आहे. मी काल बोललो तो जर मार्केट पडलं तर इथपर्यंत येऊ शकतं, तर मार्केट इथपर्यंत आलेलं आहे. 50,478 इथपर्यंत थांबलेलं आहे. मार्केटने खालचे जे आहेत सगळ्यांचे स्टॉपलॉस हिट केलेले आहेत. तर माझ्या मते जर आपण एक 15 मिनिटावर चार्ट बघूयात. 15 मिनिटावर चार्ट बघितलं ना, जर उद्या मार्केट 50,000 50,826च्या वरती जर जाईल तर आपल्याला छान असा पुन्हा एकदा मार्केट मिळू शकतं इथपर्यंत 51,498, जे की मार्केटने वरच्यांचे स्टॉपलॉस हिट केलेले आहेत. आता ॲक्च्युली स्टॉपलॉस खाली जे लोक आहेत त्यांचे बाकी असतील 15च्या मिनिटाच्या टाईमपर्यंत इथपर्यंत, तर मार्केट इथपर्यंत येऊ शकतं. आता ते उद्या आपल्याला Prizeaction बघावं लागेल की नक्की मार्केट कसा बिहेव करू शकतं. जर समजा इथे कुठेतरी ओपन झालं, जर तीन कंडिशन बघूया, समजा इथे कुठेतरी ओपन झालं 51,000 50,612च्या आसपास, 17च्या आसपास ओपन झालं, तर जर त्याने ब्रेक केला हा 50,826 तर आपल्याला पुन्हा वरचा टार्गेट मिळू शकतं. आणि जर खाली ब्रेक केला 50,393 तर आपल्याला पुन्हा खाली इथपर्यंत टार्गेट मिळू शकतं. पहिलं टार्गेट आहे 50,189 आणि दुसरा टार्गेट हे आहे 49,711च्या दरम्यान. ठीक आहे. जर गॅपअप झाला, डायरेक्ट इथंच झाला गॅपअप 50,820, तर खाली येऊन हा सपोर्ट घेऊन, आजची क्लोजिंग सपोर्ट घेऊन पुन्हा मार्केटवरती जाण्याचे चान्सेस आहेत निफ्टी बँकचे. चला जाऊया निफ्टी 50मध्ये. निफ्टी 50कडे बघितल्यावर तर आपण इथेच येऊया, इथे येऊया, ह्या बघू, इथे बघूया निफ्टी 50. निफ्टी 50 इंडेक्स. हां, इथे बघा 15 मिनिटाच्या चार्टवर आपल्याला बघेल की आपण दिसेल की आपण काय काय बोललो होतो तसंच झालं का. मार्केट वरती जाऊन सपोर्ट सपोर्ट रेजिस्टन्स घेऊन खाली येईल आणि मार्केट तशा प्रकारे वर्क झालेलं आहे. तर 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर परत आपण बघूयात. हा आहे आता मार्केट इथपर्यंत आले 24,694 आणि मग मध्ये हा जो आहे 24,454 हा स्ट्रॉंग सपोर्ट दिसतोय मला. खूप सेलिंग झालेलं आहे शेवटच्या 15-20 मिनिटात. खूप मार्केट एकदम इधर उतर इधर पुतर इधर उतर उतर ऐसा हो गया असं झालं आहे. ठीक आहे. मग जर मार्केट समजा इथे 24,888 वरती जर जाईल तर आपल्याला पुन्हा बुलिश आपण आहोत. कारण की बघा ना, आज मार्केट कसं आहे, ट्रेंडलाईनच्या जरी हिशोबाने बघितलं मार्केटने ती ट्रेंडलाईन ब्रेक केलेली आहे, म्हणजे मार्केट आता बुलिशमध्ये आलेलं आहे. जर पहिला ट्रेंडलाईनला सपोर्ट घेत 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 मार्केट खाली येत होतं, आता वरून सपोर्ट रेजिस्टन्स घेत घेत मार्केट खाली येत होतं, त्याने ब्रेक केल्याने इथे राहिला आहे, म्हणजे आपल्याला वरती जाण्याचे चान्सेस आहेत. जर गॅपअप झाला डायरेक्ट इथपर्यंत 25,000 24,828 तर वरती जाऊ शकता. आणि जर गॅप डाऊन झाला म्हणजे इथं झालं 24,700, पुन्हा तो सपोर्ट घेऊन पुन्हा मार्केट वरती जाऊ शकतो. ठीक आहे. आणि जर इथेच कुठेतरी राहिला मग आपल्याला बघावं लागेल की नक्की Prizeaction काय बनवतोय तो. ठीक आहे. चला CNX फायनान्सकडे बघूयात.
तर CNX finance पुन्हा तेच छोटा भाऊ बँक निफ्टीचा. हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करूया आपण. हा आहे आपला रेजिस्टन्स आणि हा आहे आपला सपोर्ट. ठीक, मागे जाऊयात आपण. मागे गेल्यावर लक्षात येतं की हा आहे आपला स्ट्रॉंग सपोर्ट होऊ शकतो, त्यानंतर दुसरा सपोर्ट हा आणि त्यानंतर तिसरा सपोर्ट हा. जर मार्केट खाली पडेल, जर समजा मार्केटने हा जो आहे 23,186ला ब्रेक केलं डाऊन साईडला, तर मार्केट पुन्हा डाऊन साईड इथपर्यंत येण्याचे चान्सेस, इथपर्यंत आणि इथून परत इथपर्यंत येण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे, वरच्या साईडला बघितलं तर मार्केट 23,605 हा स्ट्रॉंग रेझिस्टन्स आहे. त्याच्या आधी हा जो आहे 23,451 हा पण सुद्धा स्ट्रॉंग रेझिस्टन्स आहे. जर याला मार्केट ब्रेक करेल तर वरती जाण्याचे चान्सेस आहेत आणि जर खाली आपण ही जी येलो लाईन दिसले खाली 23,186ला ब्रेक केलं तर खाली जाण्याचे चान्सेस आहेत टिल 22,888. त्याला ब्रेक केलं तर मग पुन्हा खाली अजून 22,658. मार्केट अशा पद्धतीने बिहेव करते माझ्या मते. आज डेली टाईम फ्रेमवर जर आपण बघू, ठीक आहे, बघा डेली टाईमवर जर बघितलं आपण, एक मोठी कॅन्डल बनवली, red candle, red candle, pause candle, पण कंटिन्युअस 3 रेड कॅन्डल आहेत मार्केटमध्ये. आत्तापर्यंत कंटिन्युअस 3 रेड कॅन्डल इथे आला, 1 2 3 4 5, पण ह्यांची पडण्याची इंटेन्सिटी खूपच मोठी आहे. अजून कुठे आहेत का बघूया. एक थांबलं 2 वेळा मार्केट, 1 2 3, 3 कॅन्डलनंतर मार्केट वरती गेलं. इथेही एक खूप वेळा थांबलं आणि मग हे केलं. अजून कुठे आहेत का अशा कंटिन्युअस मोठ्या मोठे कॅन्डल? इथे आहेत बघा, 1 2 3 4 5 6 कन्झ्युकेटिव्ह डेज पडलेला आहे आणि मग मार्केटने एक मोठी ग्रीन कॅन्डल बनवली. तर 1 2 3 4 5, 5 दिवस तरी मार्केट पडलं. इथं 1 2 दिवस पडलं, मार्केटने पुन्हा एक थोडा ग्रीन कॅन्डल बनवली. इथेही आता मार्केट कंटिन्युअस पडत आहे. तर बिग टाईम फ्रेमवर पाहिलं तर 22,562 म्हणजे 500च्या आसपास खूप मोठा स्ट्रॉंग असा सपोर्ट आहे, तर तो सपोर्ट घेऊ शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. आपणही शिका, आपल्या मित्रांनाही शिकण्यासाठी नक्कीच फॉरवर्ड करा. Thank you.